नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला अस्तरचे ब्लाऊज स्टिच करताना येणारे प्रॉब्लेम आणि त्याच्यावरती सोल्युशन. अस्तरचं ब्लाऊज आपण स्टिच करत असतो तेव्हा आपल्याला बरेचसे काही प्रॉब्लेम येतात, तर ते कसे व्यवस्थित सॉल्व करता येतील तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कोणत्या अशा 3 चुका आहेत तर त्या आपण ब्लाऊज स्टिच करताना करू नये, कारण की आपण ब्लाऊज कितीही व्यवस्थित कट केलं आणि ब्लाऊज जर व्यवस्थित स्टिच केलं नाही तर आपल्या ब्लाऊजमध्ये कुठे ना कुठे प्रॉब्लेम हा येतच असतो. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण युजफुल आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आज मी हे ब्लाऊज आहे तर ते 34 साईजचं ब्लाऊज आहे, तर ते त्याची कटिंग करून घेतलेली आहे. कटिंग करून घेतल्यानंतर हे सिल्कचं ब्लाऊज आहे. जास्तीत जास्त कॉटनचे जे कापड असतं त्याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम येत नाही, कारण की ते ब्लाऊजचं कापड सरकत नाही. आणि जे सिल्कचं कापड असतं, जे ब्लाऊज साडीमधला पीस निघालेला असतो त्याच ब्लाऊजचं जर शिवायचं ठरलं तर खूप प्रॉब्लेम येतो. आणि अस्तर हे व्यवस्थित पद्धतीने जर स्टिच केलं तर आपला हा ब्लाऊज व्यवस्थित असा फिनिशिंग सहित आपला स्टिच होतो. तर मग कोणत्या कोणत्या हे चुका टाळायच्या आहेत आणि कोणत्या कोणत्या पद्धतीने आपल्याला हे स्टिच करायचं आहे तर मी तेच सांगणार आहे. तर सर्वात आधी हे जे अस्तर आहे, जो ब्लाऊज पीस आपण कट करून घेतलेला आहे, तर बघू शकता पातळही खूप आहे आणि खूप सिल्कमध्ये आहे, याची सरकण्याची शक्यता जास्त असते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर सर्वात आधी आपण हे पाठीचा भाग आपण आधी स्टिच करणार आहोत, ते बाकीचं साईडला ठेवते मी. आता पाठीचा भाग घ्यायचा आहे. गळा मी ड्रॉ करून घेतलेला होता पण कट केलेला नव्हता, तर तो मी आता गळा कट करते. तर गोल गळा आहे हा, याचे सर्वात आधी मी माप सांगून देते तुम्हाला. तर ह्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, तर 1 इंच आपण कंटिन्यू 1 इंच आपण कोणत्याही ब्लाऊजसाठी ही मार्जिन घेत असतो. उंचीचा 1 इंच प्लस करून आपण उंची टाकत असतो. तर 15 इंच आहे तर 1 इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. वरच्या साईडने अर्धा इंच, खालच्या साईडने अर्धा इंच. आणि आपण या ब्लाऊजचा मुंडा घेतलेला आहे 5.75 इंच आणि 34 साईजचं ब्लाऊज आहे हे, तर याची 8.5 इंच घडी येणार आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग, आणि 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर संपूर्ण ब्लाऊज आपल्याला सर्वात आधी आपल्याला हा जो गळा कट करून घेतलेला आहे तर गोल गळा आहे, आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला आपलं जे ब्लाऊज पीस आहे जो ओरिजिनल, तर तो आधी बघून घ्यायचा आहे. सरळ आणि उलटी बाजू बघायची, चेक करायची आहे आधी आणि मगच आपल्याला हे टाकायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला खाली जो मेन कपडा आहे ब्लाऊज पीसचा तर तो टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तरचा कपडा घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण कटिंग करत असतो तेव्हा आपल्याला जो मेन कपडा आहे, मेन पीस आहे ब्लाऊजचा, तो कट करायचा नाहीये गळा. तर त्याच्याने काय होतं की आपण व्यवस्थित असं आपण ब्लाऊज अस्तरवरती कट करून घेतलेला असतो गळा, तर त्या पद्धतीने आपल्याला स्टिच करायचा असतो. जर आपण आधीच पीस जो मेन कपडा आहे तर तो कट करून घेतला तर नंतरून सरक सुरक होते, त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित स्टिच करता येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला सर्वात आधी मेन कपडा टाकून घ्यायचा आहे. तर मी ज्या कोणत्या चुका करतो आपण, मी आता हे दोन चुका सांगणार आहे स्टिच करताना आणि जो व्हिडिओ शेवटपर्यंत बघेल. तिसरी चूक मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल की अस्तर जे सिल्कच्या साड्या असतात तर त्याचं ब्लाऊज फिनिशिंग येण्यासाठी तर कसं स्टिच करायचं तेच सांगणार आहे मी. तर आता सर्वात आधी आपण हे टाकून घेतल्यानंतर तुम्ही इथे पिनअप करू शकता, पण मी तसं स्टिच करणार आहे कारण की मला कंटिन्यू सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही पिनअप नक्की करून घ्या, कारण की हा कपडा खूप सरकतो, त्याच्यामुळे व्यवस्थित आकार येत नाही आणि व्यवस्थित स्टिच होत नाही. तर आता आपल्याला गळ्याला आधी शिलाई देऊन घ्यायची आहे. तर शिलाई देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. सर्वात पहिली म्हणजे जर आपण स्टिच करत असतो तेव्हा हा कपडा, खालचा जो कपडा आहे तर तो वेळोवेळी सरकवत आणि मगच आपल्याला शिलाई करायची आहे आणि बघायचं आहे की इकडच्याही साईडनी परफेक्ट यायला पाहिजे आणि इकडच्याही साईडनी परफेक्ट यायला पाहिजे. जर आपण पिनअप केलं तर व्यवस्थित राहतो कपडा आणि जर पिनअप नाही केलं तर आपला कपडा हा एका साईडनी सरकतो आणि मग ब्लाऊज इकडच्या साईडने कमी पडतं, ब्लाऊज पीस किंवा इकडच्या साईडनी. तर असं न होता आपण व्यवस्थित स्टिच करताना हे बघून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला गळ्याला शिलाई देऊन दाखवते आधी. तर आता मी गळ्याच्या साईडनी आणि खालच्या कमरेच्या साईडनी टीप देऊन घेतलेली आहे आणि आता आपल्याला हा कपडा कट करून घ्यायचा आहे. कपडा कट केल्यानंतर आपल्याला या गळ्याला छोट्या छोट्या कट देऊन घ्यायचे आहे, छोटे छोटे थोड्या थोड्या अंतरावर.
ब्लाऊजला फिनिशिंग येण्याचं कारण आपण जेव्हा ब्लाऊज स्टिच करत असतो तेव्हा कोणत्याही बाजूनी जास्त कपडा सोडायचा नाहीये आणि जास्त सोडला तर कट द्यायचा आहे. कट दिल्यानंतर ब्लाऊज आपण पलटी केल्यानंतर खूप फिनिशिंग सहित पलटी होतो हा ब्लाऊज. जर नाही आपण कट दिले गळ्याच्या साईडनी तर आपला हा खालीवरती कपडा कुठेतरी होत असतो. म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपण अस्तरला किंवा गळा स्टिच करत असतो तेव्हा आपल्याला गळ्याच्या साईडनी व्यवस्थित असे कट देऊन घ्यायचे आहेत आणि मगच पलटी करायचं आहे. कारण जेव्हा आपण पायपिंग लावतो तेव्हा पायपिंगची पट्टी जास्त ब्रॉड ठेवायची नाहीये. तर पायपिंगचा विषय दुसरा आहे, कारण की मी दुसरा व्हिडिओ बनवून आधीच अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. तर आता हा कपडा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. हे बघा, पलटी केल्यानंतर दुसरी महत्वाची टिप्स म्हणजे हे बघा, व्यवस्थित असं सेट करायचं आहे. हा जो कपडा आहे अस्तरचा तो अजिबात वरच्या साईडने दिसू द्यायचा नाहीये आणि पूर्ण हा जो कपडा आहे तर तो पूर्ण असा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. जास्त जर कपडा खालीवरती होत असेल तर तुम्ही इस्त्रीही करून घेऊ शकता. तर असं सेट केल्याने व्यवस्थित असं ब्लाऊज शिवता येतं, नाहीतर आपण काही गडबडीत पलटी करतो आणि तसं स्टिच करायला घेतो. तसं नाही करायचं आहे. आधी आपल्याला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे कपडा. आता गळ्याच्या साईडने मी टीप देऊन घेणार आहे.
तर बघा व्यवस्थित असा आकार आलेला आहे आणि आता आपल्याला साईडनी व्यवस्थित अशा टिपा देऊन घ्यायच्या आहेत. टिपा देताना आपल्याला व्यवस्थित असं सेट करायचं आहे. बघू शकता याप्रमाणे असं सेट करायचं आहे आणि यावरचा जो मेन कपडा आहे त्याची अजिबात चुनी पडू द्यायची नाहीये. तुम्ही कितीही व्यवस्थित ब्लाऊज शिवला तर जर इथे चुनी पडली तर तो ब्लाऊज असा उचकलेला सारखा दिसतो आणि व्यवस्थित फिनिशिंग येत नाही. तुम्ही कितीही ब्लाऊजला इस्त्री करा, जेव्हा आपण अस्तर स्टिच करत असतो तेव्हा जी काळजी घ्यायची असते तेव्हाच ते हा प्रॉब्लेम येत नाही. कारण की जर आपण एखाद्या वेळेस हे जर लूज सोडून व्यवस्थित शिलाई दिली तर आपलं हे इथे असं चुनीसारखं आहे बघा, असा घोळ झाला तर तो घोळ आपल्याला शिलाई उसवल्याशिवाय काढता येत नाही. म्हणून हे व्यवस्थित असं हात आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित असा हात द्यायचा आहे अस्तरला आणि मगच स्टिच करायचा आहे. तर हे एक्स्ट्राचं आपण कट करून घेणार आहोत. स्टिच करताना मात्र हात असा ब्लाऊजवरती व्यवस्थित सेट करायचा आहे. हात फिरवत आपल्याला स्टिच करायचा आहे. हात जसा जसा जशी जशी शिलाई फिरते तसा तसा जर हात फिरवला तर ब्लाऊजमध्ये मागच्या साईडनी किंवा अस्तरमध्ये कुठेही चुनी येत नाही. तर हे बघा अजून इस्त्रीही केलेली नाहीये, पूर्ण असं व्यवस्थित असं प्लेन अस्तर बसलेलं आहे मेन कपड्याला. तर हा भाग मी बाजूला ठेवते. आता बाकीचा अस्तर जोडून दाखवते. आता कटोरीचा भाग आणि साईडचा भाग. आता ही मी अस्तरची जे मेन कपड्याचा आहे तर ते डबल केलेलं होतं, जॉईंट आहे, तर तो कट करून घेते आहे आणि बाकीचं बाजूला ठेवते. आधी कटोरी जॉईन करायची आहे आपल्याला प्रिन्सेसची. तर समोरासमोर कटोऱ्या ठेवायच्या आहेत आणि मग आपल्याला त्याच्यावरती मेन कपडा ठेवायचा आहे. सरळ बाजू आणि उलटी बाजू चेक करायची आहे आणि पूर्ण प्लेन अशी ठेवून घ्यायचं आहे समोरासमोर. आणि कट करत असताना मात्र अस्तर हे सॉरी ब्लाऊज पीस हा जो एक्स्ट्राच कट करायचा आहे, जेणेकरून आपण पूर्ण स्टिच करून कट करून घेतो, पण आधी व्यवस्थित असं एक्स्ट्रा ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर असं ठेवल्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित फिनिशिंग सहित पूर्ण चारही बाजूने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. एक्स्ट्राचा कट करून घेते.
तर हे बघा, व्यवस्थित असं प्लेन अस्तर जोडलं गेलं आहे. आता दुसरीही कटोरी मी कट करून एक्स्ट्रा जेवढं झालेलं आहे तेच कट करायचं आहे. हे बघा, ही सुद्धा प्लेन असं बसलेलं आहे ब्लाऊज पीस. आता आपल्याला साईडचा भाग घ्यायचा आहे आणि तो आपल्याला तोही व्यवस्थित असं हात फिरवत आपल्याला घ्यायचा आहे. सेम पद्धतीने मी दुसरीही साईडचा भाग हा स्टिच करून घेणार आहे. आपण जेव्हा सिल्कच्या कपड्याने ब्लाऊज स्टिच करत असतो तेव्हा आपल्याला लक्षात द्यायचं आहे की आपण जेव्हा शिलाई करतो तेव्हा आपल्याला हा एक हात मागच्या साईडनी लावायचा आहे, कारण की कपडा पातळ असल्यामुळे आपली शिलाई ही अशी ओढत ओढत चालते, म्हणून हा एक हात असा ठेवायचा आहे आणि मग स्टिच करायचा आहे, जे त्याच्यामुळे शिलाई ही प्लेन बसते कपड्याला.
तर हे बघा, हेही पार्ट मी व्यवस्थित असं स्टिच करून घेतलेले आहे. तर ते सुद्धा असे प्लेन स्टिच झालेले आहेत. काही वेळेस काय होतो, हा खूप कपडा सरकत असतो, म्हणून आपलं इथे जर थोडीफार जरी चुनी राहिली किंवा कपडा असा जमा झाला तर आपण कितीही ब्लाऊज फिनिशिंग सहित शिवला तरी आपला हा ब्लाऊज असा कुठे ना कुठे असा फुगलेला दिसतो किंवा चून पडलेली दिसते. त्याच्यामुळे या बारीक बारीक गोष्टी लक्षात घ्या. पूर्ण मी फक्त अस्तर स्टिच करून दाखवणार आहे, पूर्ण स्टिचिंग ब्लाऊजची दाखवणार नाहीये. तुम्हाला जर पूर्ण स्टिचिंग बघायची असेल ब्लाऊजची तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मी पूर्ण ब्लाऊज स्टिच करून दाखवणार आहे. तुमच्या कमेंटवर नक्की करून दाखवेल मी स्टिच. तर मग तुम्हाला जर व्हिडिओ थोडाफार जरी युजफुल वाटला असेल, तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुमच्या जर थोड्याफार काही समस्या असतील, जे घरात बसून शिवणकाम शिकत असतील त्यांना नक्कीच फायदा होईल हा व्हिडिओ बघून. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.